नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण ज्योतिबाच्या डोंगरावर भेटतात तशी कुरकुरीत आणि खमंग अशी कांदा भजी, बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अशी कांदा भजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. कुरकुरीत कांदा भजी बनवण्यासाठी पहा, इथे मी पाव किलो असं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. हे आपल्याला आपल्या कांद्यावर आवश्यकतेनुसार वापरायचं आहे, सगळं वापरायचं नाही. इथे कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा ओवा, दोन हिरव्या मिरच्या अशा मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत आणि इथे चवीपुरतं मीठ आणि इथे चिमूटभर खाण्याचा सोडा घेतलेला आहे आणि दोन चमचे धने असे मी जाडसर असे कुटून घेतलेले आहेत, म्हणजे याची पूड आपल्याला वापरायची नाही. आणि कांदा भजीसाठी इथे मी एक किलो जवळजवळ कांदा असा बारीक कापून घेतलेला आहे. हे पहा, एकदम अशा प्रकारे पातळ पातळ असा कापून घ्यायचा. आता ही कांदा भजी आपल्याला ज्योतिबाच्या डोंगरावर बनवतात तशी कांदा भजी आपण बनवणार आहोत. तर याच्यात आता कांद्यात मीठ घालायचं आणि कांदा असा हातानं रगडून रगडून असा बारीक करायचा, कारण ह्या भजीत आपल्याला एक थेंबही पाण्याचा घालायचा नाही. असं चोळल्यामुळं कांद्याला मस्त पाणी सुटतं. सगळा कांदा आपल्याला असा मोकळा मोकळा करून घ्यायचा. आणि आता हे चांगला कांद्यात मीठ मिक्स झालेलं आहे, तर याच्यात हिरवी मिरची घालायची, कोथिंबीर, ओवा आणि धने. तर आता हे सगळं मिक्स करायचं. कांद्याला मीठ जरा मापात घालायचं, म्हणजे कसं कांद्याला मीठ कमी लागतं. आपण जर कांद्यावर मीठ जास्त घातलं तर ते लगेच खारट बनतात. आणि आता हे आपल्याला पाच ते सहा मिनिट असं बाजूला झाकून ठेवायचं. पाच ते सहा मिनिट आता झालेले आहे. तर पहा, आपल्या कांद्याला मस्त पाणी सुटलेलं आहे आणि ह्या कांद्यात आता आपल्याला पीठ मिक्स करायचं. एकदम सगळं घालायचं नाही, जेवढं लागेल तेवढं असं घालून मिक्स करायचं. कांद्यात आपल्याला हळद, तिखट वगैरे घालायची गरज लागत नाही. आपण थोडासा सोडा घातलेला आहे, त्याच्यामुळे भजीला रंग असा मस्त येतो.
हे पहा, भजीचं पीठ आपलं अशा प्रकारे मळून झालेलं आहे आणि बेसनचं पीठही थोडंसं उरलेलं आहे, कारण एक किलो कांद्यासाठी पाव किलो बेसनचं पीठ जवळजवळ लागलेलं आहे. तर आता हे पहा, अशा प्रकारे सगळे याच्यात कांदे दिसत आहेत. असंच पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं. आणि याच्यात आता आपल्याला भजी तळण्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवलेलं, त्यातलं तेल आपल्याला दोन पळ्या याच्यात घालायचं. म्हणजे कसं भजी वरूनही कुरकुरीत होतात आणि आतून खुसखुशीत बनतात. जास्त नाही, दोनच पळ्या घालायचं. आणि हे तेलही सगळं मिक्स करून घ्यायचं. गरम तेल घातल्यामुळं भजी अशी मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. आणि हे तेल सगळं मिक्स करून घ्यायचं. हे पीठ आता आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, भजी लगेच सोडून घ्यायची. आता तेल तापलेलं आहे तर आपण भजी सोडून घेऊया. आणि ही भजी आपल्याला लोखंडी कढईतच तळायची आणि जास्त मोठ्या गॅसवर तळायची नाही, मध्यम गॅसवर अशी तळून घ्यायची. आणि ही भजी मोठी मोठीच असतात. आणि ही आता अशी मध्यम गॅसवर आपण तळून घेऊया. एक साईडनं भजी थोडीशी रंग बदलायला लागलेली आहे, तर आता आपण ती अशी पलटी करून घेऊया. आणि आलट पलट करून भजी चांगली अशी कुरकुरीत गोल्डन रंगावर तळून घ्यायची, म्हणजे अगदी कुरकुरीत होतात. आणि ही भजी मोठी जरी दिसली असली तरी त्याच्यात पिठाचा वापर कमी केल्यामुळं ती आतपर्यंत कुरकुरीत होतात. आणि मध्यम गॅसवर तळायची, म्हणजे ती अगदी आतपर्यंत कुरकुरीत होतात. हे पहा, आलटून पलटून अशी मी भजी मस्त अशी कुरकुरीत रंगावर तळून घेतलेली आहे. तर आता आपण ही भजी काढून घेऊया. आणि ज्योतिबाच्या डोंगरावर मात्र ही भजी अशी मोठी मोठीच असतात. तर अशा प्रकारे मी आता सगळी भजी तळून घेते आणि आलटून पलटून अशी कुरकुरीत तळून घेते.
हे पहा, आपली सगळी कांदा भजी अशी तळून तयार झालेली आहेत. अगदी कुरकुरीत, जशी ज्योतिबाच्या डोंगरावर भेटतात तशीच कांदा भजी अगदी तुम्हाला पाहून बघता क्षणी कळत असेल की कांदा भजी किती कुरकुरीत झालेत म्हणून. बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत आपली कांदा भजी आता खाण्यासाठी तयार आहे.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.